बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकडे जमीन चांगली असेल, पाण्याची व्यवस्था असेल, पण कष्ट करण्याची इच्छा नसेल तर फळ मिळणार नाही. तसे तुमचा स्वभाव चांगला असेल व कार्य चांगले असेल, पण वाणी चांगली नसेल तर मात्र सर्व तुमच्याकडे जे आहे ते सर्व काही जाऊ शकते. बांधवांनो, तुमच्याकडे जमीन चांगली असेल, पाण्याची व्यवस्था असेल, पण कष्ट करण्याची इच्छा नसेल तर आणि तुम्ही कष्ट केले नसतील तर फळ मिळत नाही. तसे तुमचा स्वभाव चांगला असेल, तुमच्याकडे तुमचं कार्य चांगले असेल समाजासाठी, पण तुमची वाणी चांगली नसेल तर हे सर्व काही असताना तुमच्याकडील सगळं काही जाऊ शकतं. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये दोन माणसं होते, मित्र. एक होता गरीब, एक होता श्रीमंत. त्याच्या एकाकडे भरपूर धन दौलत पद पैसा सर्व काही होते, सर्व काही होतं. आणि या दोघांनी पद पैसा सर्व काही होतं, यांच्या सर्व काही होतं यांच्या वडिलाकडे. मग या दोघांनीही मस्त याच्या वडिलांनी याला भरपूर शिकवलं, भरपूर शिकवलं, हे केलं. मात्र एकाची परिस्थिती हालाकीची होती, एकाची भरपूर काय होतं, परंतु एकाची वाणी चांगली नव्हती, म्हणजे बोलणं. ते त्याच्या वडिलांच्या धन दौलत कमावली होती, कारण जे गोरगरिबांना मदत करत होते त्यांना तो मात्र गुलाम समजत होता. ये रे जाय रे का रे बा रे असं आडवं तुडवं बोलणं, हे करणं, असं आडवं तुडवं काही बोलत होता. आणि दुसरा मात्र तसं न करता प्रत्येकाशी प्रेमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकीनं सर्व काही करत होता. त्या प्रेमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकीनं बोलत होता. मात्र ये रे जाय रे का रे याच्यामुळं आणि त्याच्या वागण्यामुळं तर कोणी त्याच्याकडं हे करत नव्हतं, त्याला कोणी चुकलं काय सांगत नव्हतं, काय नव्हतं. उलट त्याला वाईट व्यसन लागलं आणि त्याचं वाईट व्यसन लागल्यामुळं त्यांच्याकडे जे धन दौलत या वडिलांनी कमावली होती, यानं सुद्धा काही कमावली होती, हे सर्व यानं गमावली या वाईट व्यसनापायी, म्हणजेच बाई बाटली पत्ते मटका गुटखा याच्यापायी. आणि दुसऱ्यानं मात्र ते सर्व काही नसताना त्याच्या वडिलांकडे काय नव्हती आणि याच्याकडे काय नव्हती, मात्र याचं सर्व काही याचं चांगले गुण होते, हे होतं, ज्ञान कमावलं आणि यानं सर्व काही कमावलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी तेवढंच की चांगले कार्य चांगले कार्य, चांगले कष्ट, वागणे, बोलणे, राहणे हे चांगलं जर असेल तर माणसाची प्रगती होऊ शकते, नसता अशी प्रगती होऊ शकते. पण मला सांगायचं, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणून मला सांगायचं. धन्यवाद पूर्ण पुन्हा ऐकल्याबद्दल.